अरे यार, नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर आज आपण आलो आहोत मुळा धरणावर. तर तुम्ही पाहू शकता, तर आपला हा दुसरा ब्लॉग आहे आज. आणि आज आपण इथं मासे खायला आलो आहे. पहिली गोष्ट तर मुळा धरणावर मासे मस्त भेटतात. आणि इथून केटी, इथं केटी पण आहे आणि केटी तुम्ही बघू शकता आणि पाणी पण बघू शकता. तर ह्या समोर केट्या दिसतात का तुम्हाला? तर ह्या केट्यांमध्ये जाऊन आपल्याला मासे घ्यायचेत आणि इथं मासे बनवून खायचेत. तर माझ्यासोबत आलेला आहे संतोष गायमुक्ते, तर त्याला मी आज घेऊन आलो आहे. तो माझा एकदम जवळचा मित्र आहे. तर इथं फिरण्यासाठी आलो आहोत आणि इथं थोडीशी आज आम्ही एन्जॉय बी करणार आहे मी आणि संतोष. तर संतोषनी आम्ही भरपूर दिवस झाले घराच्या बाहेरच पडत नाही, नाही का. एकदा आपला तेवढा शनी शिंगणापूरचा Vlog केला होता मी आणि बाचा. आणि आज संतोष आणि मी, तो मला रात्री म्हटला होता की नाही आपण जाऊया यार उद्या कुठेतरी फिरायला, संडे पण आहे आणि आखाडाचा शेवटचा रविवार आहे, त्याच्यामुळं आज थोडंसं नॉनव्हेज बी खाऊ आणि थोडासा एन्जॉय करू, हे की नाही संतोष?
ओके.
आणि त्यासाठीच आज बाहेर फिरायला आलो आहे आम्ही आणि निसर्गाचा आनंद बी बघायला भेटेल. तर मागच्या आठवड्यात आम्ही गेलतो माळशेज घाटात, पण असं व्हिडिओ शूट नाही केला, Vlog वगैरे केला नाही. तर आज आम्ही Vlog केला आहे. तर माझा हा सेकंड Vlog आहे. तर ह्या व्हिडिओला तुम्ही थोडासा प्रतिसाद द्या, तो थोडासा माझा पण हे कॉन्फिडन्स, म्हणजे मी बी कॉन्फिडंट होईन की नाही पुढचे Vlog बनवायला. मित्रांनो नक्की व्हिडिओला प्रतिसाद द्या. मी खूप आशेने व्हिडिओ बनवतो, म्हणजे नाही का ट्राय करतोय असं नवीन नवीन बनवायचं, कारण मी पण नवीनच आहे यूट्यूब चॅनलसाठी आणि मला अजून एवढं काही कॉन्फिडन्स म्हणजे बोलता येत नाही, म्हणजे नाही का काय काय बोलायला सुचत नाही. पण मी ट्राय करतो की नाही आपलं काहीतरी बोललं बी पाहिजे, काहीतरी केलं बी पाहिजे आपल्या जीवन. तर मंडळी चला तर मग आपण इथून खाली जाण्याचा प्रयत्न करू. इथून नाही जायचं आपल्याला, तर आपली गाडी या साईडला लावलेली आहे आणि इथून आपण खाली जाऊ मस्तपैकी. जर केटीपर्यंत आपल्याला जाणं झालं तर आपले मासे आपल्याला तिथं भेटले, मासे भेटले आपल्याला आणि हॉटेलला जाऊन बनवायला भेटले तर आपण हॉटेलला जाऊन मासे बनवू शकतो. पण बघू, भेटले तर भेटले, नाही तर मग हॉटेलला जाऊन मासे खाऊ आपण मस्तपैकी. आणि ती साईड दिसते का तुम्हाला? त्या साईडला तुम्हाला दिसणार नाही, झूम करून दाखवतो तुम्हाला मी. तर हा दिसतं का, हे मुळा धरण आहे, हे धरण आहे पुढचं. तर तिथं जाण्याचा प्रयत्न पण करू आपण, धरणावर जाऊन देतात का नाही पाहूया आपण. तर चला तर मग आपण इथून निघूया. हा थोडीशी भुरभुर पण चालू आहे पावसाची. तर समोर आमची गाडी आणि इथं लोक आपले गुरं चरायला आणतात, कारण आता हिरवळ आहे त्याच्यामुळं गुरांना चारा हाच असतो वाटतं या लोकांना. आणि इथं थोडंसं मुळा धरणावर काम चालू आहे. आणि तुम्हाला एक दाखवायचं राहिलं तर हे आहे पाण्याचा साठा आहे इथं.
तर तुम्ही बघू शकता, हे बघा, हे सगळं पाणी खालून वरती येतं आणि इथून पाणी नगरला जातं. म्हणजे एक टँकच आहे, फिल्टर नसल हे, नसल होते, पण हा साठा आहे पाण्याचा. एक अंदाज असा आहे, मला असं वाटतं की नाही हा साठा आहे. आणि तर आपण इथून निघूया. आज आपण आलोय बाईकवर आलोय. तर गाडीला चावी तुझ्याकडेच आहे ना? चलो मग आता डायरेक्ट किटीपाशी जायचं. जर मासे भेटले तर आपण इथून मासे घेऊ आणि हॉटेलला जाऊन बनवू आणि मस्तपैकी मासे खाऊ. पाऊस चालू आहे मस्त आणि जवळपास आलो आहे मुळा धरणापाशी. तर तुम्हाला मी मागाशी दाखवलं होतं, तर हे धरण आहे आणि ह्या धरणापाशी आम्ही जवळ आलो आहे आणि आता इथं थोडासा एन्जॉय करणार आहे. इथं कोण मासेवाले भेटले नाही आम्हाला, पण आम्ही मासेवाल्यांना सापडू आणि तिथून मासे घेऊ आणि हॉटेलला जाऊन मासे बनवून खाऊ. तर संतोषचा वेगळा एन्जॉय चाललाय आणि इथं फायनली आनंद पण खूप येतोय आता. असं वाटतं पाण्यात उडी मारावं, पण कपडे पण आणले नाहीत चेंज करण्यासाठी, तर उडी वगैरे काय मारणार नाही. नेक्स्ट टाईमला आम्ही कपडे वगैरे घेऊन येऊ आणि मस्तपैकी एन्जॉय करू पुढच्या ट्रिपमध्ये कोणत्या तरी एखाद्या. संतोष भाई चला आता लय जोरात पाऊस येऊ राहिलाय, मला असं वाटतंय फोनवर बोलतोय आता, तर मला ब्लॉगमध्ये त्याला घेता नाही यायचं.
पाटील बोला.
तर आणि समोर ही बोट आहे, तर बोटवाल्याला मी विचारलं की बोटमध्ये फिरण्यासाठी किती पैसे घेतील, तर त्यांनी सांगितलं एक पर पर्सन 100 रुपये. आपण थोड्याशा अलीकडच्या साईडला आलोय, म्हणजे एक बेटसारखं आहे, इथं बी पाणी राहतं. आता पावसात असं वाटतंय नको जायला, अजून जास्त भिजू आपण.
घरी काय उद्योग नसतो त्यांना, कॉलेजला सुट्टी होती. तुझा भाई आपला संग फोटो काढू रे. सगळेजण एकच उभा ना करा मारू नका. हो उभा राहू का हो?
तुमचा झाला का फोटो मग तुम्ही उभे राहा.
ए सागर उभा राहू, उभा राहू. नाही पडत, नाही पडत. किती घाबरती राव ही. हो हा इथंच उभा राहतो, हा इथंच उभा राहतो.
फायनली आम्ही बोटिंग करून राहिलोय मस्तपैकी आणि मुळा धरणाच्या पाण्यामध्ये आम्ही आलो आहोत. तर इथं पर्यटन पण आलेत भरपूर असे.
कुठे घ्यायचं का?
सध्या चौघ जण बोटीवर आहोत, एन्जॉयमेंट पण घेतोय. तर ती समोर बघू शकता ती किटी आहे, माशांची किटी आहे त्या तिथे.
ब्लॉगिंग चालू आहे काय?
हा म्हणून सांगितलं नाही तुम्हाला. पण तो एक्झॅक्ट तुला कसं वाटतंय आता?
Best best.
हा एक मस्त पैकी संतोषने पहिल्यांदाच बोटिंग केली, ती बी सुरुवात केली मुळा धरणापासून. तर अजून भविष्यात भरपूर बोटिंग करायची आहे का नाही? आणि एन्जॉयमेंट, अशी एन्जॉयमेंट आठवड्यातून घेतली पाहिजे. तर बोटिंग करून झाली आपली आणि पेटीकडे जाताना आलं, पाऊस वाढतच चाललाय आणि पावसामुळं थोडीशी अडचण येऊ राहिली, आपल्याला मासे घेताना येऊ राहिले. तर मग आपण हे काय करू, या इथे एक जणाकडून मासे घेऊ आणि हॉटेलला जाऊन मस्तपैकी मासे त्यांच्याकडून बनवून घेऊ आणि तिथंच खाऊ आणि मग आपल्या नगरकडे निघू. तर चला तर मग आपल्या हॉटेलला जाऊ आणि मासे घेऊ लवकर. मस्त एकदम भारी. हा हा एक नंबर भारी क्वालिटी. हा हा एकदम जबरदस्त बनलंय. पहिला पीस जबरदस्त क्वालिटी एकदम भारी आहे. बाबा राजे हॉटेल. हा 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 एक नंबर
खरंच मस्त केलं त्यानं.
झणका.
बस.
आपल्याला असंच पाहिजे खायला.
काय त्याला गरीब सांगायची होती ना.
एकंदरीत आपले मासे वगैरे खाऊन झालेत आता आणि Vlog आपला इथं संपतोय. आता पोट फुल झालंय, आता नगरकडे निघतो आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद, भेटू.